यानंतरची कल्याणमधून कल्याणमध्ये आता प्रशासन सज्ज झालेलं आहे, कारण उद्याचा महत्त्वाचा दिवस देशासाठी आणि राज्यासाठी आहे, कारण उद्या हे मतदान सगळे मतमोजणी होणार आहे आणि या सगळ्या संदर्भात आता कोणाची सत्ता येईल, राज्यामध्ये कशा पद्धतीनं कौल महाविकास आघाडीला आहे, महायुतीला आहे, या सगळ्या संदर्भात एक्झिट पोल आकडेवारी समोर आलेली आहे. मात्र खरं चित्र हे आपल्याला उद्या कळणार आहे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती निवडणूक निर्णय अधिकारी सुषमा सातपुते यांनी माहिती दिलेली आहे की कल्याण मतदारसंघातील संपूर्ण यंत्रणा ही सज्ज आहे, प्रशासन देखील सज्ज आहे, त्यामुळे मतमोजणीसाठी संपूर्ण प्रशासन सज्ज असल्याची माहिती आता देण्यात आलेली आहे आणि जवळपास मतमोजणीच्या 29 फेऱ्या होणार असल्याची माहिती देखील देण्यात आली आहे.
मतमोजणीसाठी आवश्यक कर्मचारी यांच्या नेमणुका करून त्यांचे प्रशिक्षण पूर्ण झालेले आहे. 6 विधानसभा मतदारसंघांनिहाय प्रत्येकी 14 टेबलवर EVM द्वारे मतमोजणी होणार आहे. त्याशिवाय 14 टेबल वेगळे आहेत ज्याच्यामध्ये टपाली मतपत्रिका आणि सेवा मतदारांच्या मतपत्रिकांची मतमोजणी होणार आहे. सर्वसाधारण 600 कर्मचारी अधिकारी या मतमोजणी प्रक्रियेमध्ये सहभागी होणार आहेत.
आणि या सगळ्या संदर्भातील आढावा आमचे कल्याणचे प्रतिनिधी किशोर पगारे यांनी घेतलेला आहे, तो देखील पाहूयात.
लोकसभाची निवडणूक झालेली आहे आणि आता उद्या आहे मतमोजणी. मतमोजणीच्या अंतर्गत मी आता कल्याण लोकसभा मतदारसंघ 24 इथे आहे. सर्वात चुरशीची इथे निवडणूक झाली होती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ 22 लाख मतदार येतात. 22 लाख मतदाराच्या अंतर्गत 6 विधानसभा क्षेत्र आहे. प्रशासन सज्ज झालेले आहेत. आपण पाहू शकतो की कर्मचारी वर्ग जो आहे तो मोठ्या प्रमाणात आहे. मग तो KDMCचा असेल किंवा लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 अंतर्गत 24 कल्याण लोकसभा मतदारसंघ या मतमोजणी कक्ष आपण पाहतोय. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे सुरेंद्र बाजपेयी बंदिस्त क्रीडा संकुल आहे, तिथे ही मतमोजणी होणार आहे. कर्मचारी वर्ग जो आहे तो सज्ज झालेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक 84 टेबल असणार आहेत. ह्या 84 टेबल अंतर्गत जवळजवळ 6 विधानसभा मतदार क्षेत्राची जी मतमोजणी ती होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी मतमोजणी आहे ती कळव्यापासून तर अंबरनाथपर्यंत जे काही मतदान झालेले आहे त्या सर्व मतदारसंघाची मतमोजणी इथं होणार आहे. आणि या अंतर्गत उद्या सकाळी 8 वाजता या मतदानाला सुरुवात होईल. प्रशासन मात्र सज्ज झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात आता इथे ही यंत्रणा राबवली गेलेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कौल कुणाचा हे उद्या आपल्याला निदर्शनास येणार आहे. किशोर पगारे, जय महाराष्ट्र न्यूज, डोंबिवली.